नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्या NAVKRANTI AGRO काही आपले शेतकरी बांधव, आपले मित्र आणि आपले धोंडेवाडी गावाच्या जवळ गाव असणारे पळशी गावामधील काही आपले सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं नाव जाणून घेऊया आणि ते कशासाठी आलेले आहेत तेही जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
नवनाथ काशीनाथ वाघमारे.
बर मित्रांनो, माझं नाव आणि यांचं नाव एकच आहे. नवनाथ वाघमारे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज तुम्ही काय खरेदी केलं या ठिकाणी?
गाडी खरेदी केली.
कुठलं गाव आपलं?
पळशी.
पळशी गाव म्हणजे पंढरपूर तालुक्यामधून या ठिकाणी 20 किलोमीटर असणारं पळशी गाव आणि त्याच्या गावाच्या जवळच एक धोंडेवाडी गाव म्हणून आमचं मूळ गाव आहे. आणि आज या ठिकाणी त्यांनी ही गाडी खरेदी करण्यासाठी नवनव खरेदीच केलेलं आहे. कसं तुम्ही म्हणजे गाडी खरेदी ही तुम्हाला कोणी सांगितलं किंवा कसं आला तुम्ही?
गावाशेजारचं शोरूम आहे आणि गावातलं असल्यामुळं पहिल्यांदा गावाशेजारी प्राधान्य द्यावं असं डोक्यात आलं.
बर. बर, कोणाला विचारलं किंवा काय?
काय असंच परवा दिवशी आलतो एक वेळेस बॅटरीसाठी मी, त्यावेळेस तुमचं बंधू गाठ पडलं होतं.
बर.
त्यानंतर भेट झाल्यानंतर परत म्हणलं बाबा धोंडेवाडीच गॅरेज आपल्या गावाशेजारचं आहे, आपण आधी ह्यांना प्राधान्य देऊन नंतर बघू.
बर.
त्यानंतर तुम्ही आला, आम्हाला व्यवस्थित किमतीत दिली गाडी.
आणि बाकी तुम्हाला गाडीबद्दल किंवा इतर कोणी माहिती दिली किंवा गाडी कशी किंवा काय काय वाटतं?
आम्हाला ह्या महाराजांनी माहिती दिली होती गाडीबद्दल.
बरं.
त्यांच्याकडनं घ्या माहिती, म्हणजे गाडी पहिल्यांदा त्यांनी वापरलेली आहे.
तर मित्रांनो, इलेक्ट्रिक गाडी त्यांनी वापरलेली आहे आणि महाराजांनी त्यांना माहिती दिली. आपले जे काही महाराज आहेत त्यांना पण आपण भेटणार आहोत, त्यांची पण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तर तुमचं नाव सांगा.
रमेश बाबुराव गोसावी, राहणार पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर हे गोसावी बंधू आहेत. त्याचबरोबर तुमचं नाव काय?
जांभरे अक्षय गणेश.
अक्षय गणेश झांबरे आपले पळशीचे आहेत. तुमचं नाव?
बाळासाहेब वाघमारे.
तुम्ही काय करता व्यवसाय?
मी टू व्हीलर मेकॅनिकल आहे.
मित्रांनो, आज आपल्या या ठिकाणी टू व्हीलर मेकॅनिक म्हणजे टू व्हीलर पेट्रोलची गाडी रिपेअरिंग करता तुम्ही. तर ह्या पेट्रोलची गाडी रिपेअरिंग करत असताना तुम्हाला आज इलेक्ट्रिक गाडीबद्दल काय वाटतंय त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला इलेक्ट्रिक गाडीबद्दल?
खूप चांगली गाडी आहे, इंधन बचत होते, लेडीज साठी तर खूप एकदम म्हणजे चांगली गाडी आहे.
तर मित्रांनो, एका दोन शब्दातच त्यांनी सगळं सांगितलं की खास लेडीजसाठी गाडी आहे किंवा म्हातारी माणसं असतील, वयस्कर माणसं असतील आणि शाळेतील जाणाऱ्या मुलं आणि मुली. आता हा हेतू जर डोळ्यासमोर ठेवला तर माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवांचं 100 रुपये ते 150 रुपये दिवसाला बचत व्हावी ह्या हेतून ही गाडी बनवलेली आहे. आणि सरकारनं ह्या गाडीला सध्या इन्शुरन्स आणि पासिंगचा टॅक्स वगैरे नाही, त्याच्यामुळे कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांसाठी ही गाडी अवेलेबल आहे. तर आपले या ठिकाणी महाराज आहेत, ते महाराज काय सांगतात बघूया. तुम्हाला काय वाटतं गाडीबद्दल किंवा तुम्ही वापरली म्हणता किंवा काय?
कसं आहे, सध्या पेट्रोलचे तर भाव भरपूर वाढलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या गाडी मुलांना देऊन चालत नाही.
बरोबर. बरोबर.
कसे अपघात होतात हे होतात. आणि ही कसं आहे, 40च्या स्पीडने गेलं म्हणजे काय धोका पण होत नाही आणि पेट्रोल बचत प्लस पोरांचं कसं आहे, लवकर क्लास असते तर सकाळ 6ला वाहनांची सोय नसते खेडेगावात नाही.
मग ह्यानी कसं हुशार मुलं मुली असतात, पण वाहनांच्या अभावी त्यांचं मग शिक्षणही होतंय. मग ह्या गाडीमुळे काय होतंय, आता आमच्याच मुलांचं रोज सकाळ 5:30ला जातात भाळवणीला.
बरोबर.
मग आपल्या गावापासून 11 किलोमीटर आहे.
किती किलोमीटर आहे तुमचं गाव भाळवणी? बरं.
हा, भाळवणी.
म्हणजे ह्याच्या अगोदर कशी जात?
काय नाही, क्लासेस लावले नव्हते.
बरं बरं
मग दुसऱ्या वाहनाने जायचे, पण मग क्लास नव्हते, काय नव्हते. मग त्यांच्या प्रगतीत जरा थोडी व्हायची. मग गाडी आता मी एक वर्ष झालं वापर घेतलेली इलेक्ट्रिक बाईक, तर चांगली आहे परिस्थिती आणि काही प्रॉब्लेम काहीच नाही एक वर्षात.
बरं बरं.
हा,
कारण मित्रांनो, मला सरांचं आवडलं की ह्याला इंजिन नाही आणि इंजिन नसल्यामुळे पहिली गोष्ट ऑइल बदली नाही, पहिलाच आपला फायदा होतो. दुसरी गोष्ट, या गाडीला तुम्हाला सांगतो की ऑइल बदली नसल्यामुळे दुसरी गोष्ट पेट्रोल टाकायची गरज नाही. आज 100च्या पुढे पेट्रोल गेलं दिवसाला. आज उन्हाच्या ह्याच्यामध्ये जर 100 रुपये तेल टाकलं तर हवेनच निम्मं उडून जातं.
50 किलोमीटर
<laughs> सांगायचा उद्देश काय की ह्या काळामध्ये काळानुरूप बदललं पाहिजे. आणि आज तुम्ही जी माहिती सांगता की आज पळशी आणि भाळवणी 11 किलोमीटर गाव आहे, या गावातील काही मुलं असतील, मुली असतील, जर त्यांना ट्युशन लावायचे असेल तर सायकलवर जाणं शक्य नाही, कारण तो पूर्वीचा काळ होऊन गेला.
शक्य नाही.
आता राहिला प्रश्न इतर वाहनाचा, तर पेट्रोलची गाडी वापरायची का? कारण पालकाचं पण स्वतःचं काम असतं, तुमचं काम सोडून स्पीड जास्त आहे.
आणि स्पीड जास्त, मुलं काय ऐकत नाही,
हा, कसं म्हणलं?
मुलं ऐकत नाही, स्पीड जास्त असतं. आणि आमच्या 2-4 अपघात झालेत हो. 70-80च्या स्पीडने मुलं नेतातच, त्यांना आपल्या समोर मग दमान नेतात, पण पुढं काय मग रेसला हे पुढे गेला, ती पुढे गेला. तसं हे कसं आहे, 40च्या वर स्पीड ह्याचं जात नाही. मागणं 10 गाड्या गेल्या तरी काय अडचण नाही, आणि घरून एक 5 मिनिटं लवकर हल्लं तर ती व्यवस्थित पोहोचू शकतात.
तर मित्रांनो, आपण रोडवरून जाताना बघत असतो की अतिघाई संकटात नाही किंवा तुम्ही तुमच्या गाडीचं स्पीड मर्यादेमध्ये ठेवा, असं बोर्ड रस्त्याने आपण बघत असतो. परंतु जे तरुण रक्त सळसळतं रक्त असतं आणि ती पोरं आपलं ऐकत नाहीत आणि पुढे जाऊन स्पीड वाढवून गाडीचा ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. म्हणून साठी त्यांना कमी स्पीडच्या 40च्या वर स्पीडच गेलं नाही पाहिजे, म्हणजे सिक्युरिटी राहते. आणि यांचा मला एकदम मुद्दा भारी वाटला मित्रांनो, कारण इलेक्ट्रिक गाडी घ्या असं मला म्हणायचं नाही, परंतु इलेक्ट्रिक गाडीचा फायदा भरपूर आहे आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रिक गाडी काळानुरूप आता शेतकऱ्यांचं समजा मोटर चालू करायची असेल, पिंडीचं पोत आणायचं असेल, दूध घालायचं असेल, तर शेतकऱ्याला हार गष्टीला गाडी लागते. आणि सारखीच जर पेट्रोलची गाडी आपण वापरत असू तर आपल्याला निश्चितपणाने दिवसाला 100 ते 150 रुपयाचं पेट्रोल खेडेगावामध्ये लागत आहे, सिटीमध्ये सुद्धा लागतंय. म्हणून साठी मित्रांनो ही इलेक्ट्रिक गाडी, आणि दिसायला तुम्हाला कसा वाटतो हिचा लुक?
छान आहे,
म्हणजे दिसायला लुक तुम्हाला कोण म्हणणार नाही की ही इलेक्ट्रिक गाडी.
ते इलेक्ट्रिक आहे. नाही नाही, लुक एकदम छान आहे. आणि लेडीज साठी तर एकदम अतिशय उत्तम आहे, चांगली.
हाईट वगैरे उचलून आहे, म्हणजे सगळ्या दृष्टीनं ही जी गाडी आहे ते सक्सेसफुल आहे.
हाईट पण उचलू नाही, हे येत आहे,
आणि मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की मी 2017-18 ला 250 गाड्या ह्या विकलेल्या आहेत आणि अजूनही त्या मार्केटमध्ये चांगल्या चालतात.
सुटेबल आहे.
आणि आता तर गाडीमध्ये मी संपूर्ण माझा बी अभ्यास झालाय, पार्ट बी सगळे भेटतात. मेन काय आहे ह्याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत, एक आहे मोटर, एक कंट्रोलर आणि बॅटरी. ह्या तीन गोष्टीशिवाय गाडीमध्ये दुसरं काही नाही. बऱ्याच कंपन्यांच्या गाड्या 1.5-1.5 लाख रुपयाला आहेत. मी म्हणत नाही तुम्हाला ती गाडी घेऊ नका, परंतु वायपट खर्च करून उगा ह्या कंपनीची ब्रँड गाडी असं काही समजायचं नाही. ही सुद्धा गाडी तुम्हाला एकच नंबर आहे मित्रांनो, आणि चालायलाच्या बाबतीत तर सुद्धा तुम्हाला एकच नंबर चालते मित्रांनो. तर अजून तुम्हाला काय वाटतं गाडीबद्दल?
किमतीच्या मानाने पण चांगली.
हा,
आज इलेक्ट्रॉनिक आपलं पेट्रोलवाल्या गाड्या घेतल्या तरी पण लाख रुपयाच्या वर आहेतच काय, आणि एवढ्या 65,000 रुपयात भेटून आणि मुलांचं एकदम सुटेबल आहे, चांगली छान आहे.
बरोबर. मित्रांनो, किंमत सांगितली, मी सांगितली नाही त्यांना, ह्यांनी स्वतः सांगितली की ह्यांना आपण 70,000 रुपये सांगितलं होतं गाडीची किंमत, परंतु एक जवळचं गाव असल्यामुळे ह्यांना आपण एक 65,000 रुपये मध्ये गाडी ह्यांना देऊन टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला जर गाडी खरेदी करायचं असेल तर निश्चितपणाने Navkranti agro agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी तुम्ही जरूर जरूर व्हिजिट द्या. ऑनलाईन पैसे भरा, ऑनलाईन सुद्धा पाठवण्याची आमच्याकडे व्यवस्था आहे मित्रांनो. तर तुम्ही इथं या ठिकाणी आम्हाला मुलाखत दिली, गाडी खरेदी केली, त्याबद्दल तुम्हाला सर्वप्रथम आम्ही चावी देऊन तुमचं स्वागत करतो. सर्वप्रथम तुमचं पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो. तर आता आपण चावी देऊन यांना गाडी सुपूर्द करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी ही चावी आहे, आता ही चावी आपण यांना देऊ. इकडे या, पलीकडे. कोणीकडे या का? या तुम्ही या जवळ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने चावी देऊन आपण हे केले. आता थोड्याच वेळात पूजा आपण करून घेऊया. ओरिवा कंपनी ही जी अजंटा म्हणजे पूर्वी घड्याळ होतं त्या कंपनीची कंपनी आहे आणि गुजरातमध्ये तुम्हाला सांगतोय की ही कंपनीच्या जवळजवळ 500 जे लेडीज वर्कर आहेत त्याच्या माध्यमातून ही गाडी बनवली जाते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल आहेत, आदिदेव, अलिश आणि आता हे जे दुसरी गाडी आहे हरियाणा. तर या तीन मॉडेल आहेत, परंतु सगळ्यात सक्सेसफुल गाडी म्हणलं तर अलिश गाडी आहे ही ओरिवाची. त्याच्यामध्ये तुम्हाला मायलेज मस्ती म्हणजे तुम्हाला ॲव्हरेजच्या बाबतीत एक नंबर गाडी आहे. तर मित्रांनो, आता आपण पूजा करत आहोत.
सगळ्यासनी लावा अष्टगंध. ए शिंगट्या, सगळ्यासनी अष्टगंध लावा. चार्जर बघितला? चेक केला का चार्जर? चेक, हा, चेक कर.
हा. हो, एक मिनिट.